अं, आज आपण किनखेड शिवारात अ, आलेलो आहे. आमचे सर्वात लाडके विठू माऊली गजानन माऊली अवचार यांच्या शेतात, जे की सदैव आमच्यासोबत प्र प्रत्येक गोष्टीचं पिकाचं नियोजन करत असतात. तर बघा, आता ही जी हळद दिसते ही पूर्ण खूप चांगली आहे. यांनी ही सोळा तास एक कुठून तरी नवीन बेणं आणून प्रयोग करायचा प्रयत्न केला. बाकी लोकांचं घरचं बेणं आहे, निरोगी आहे, चांगला आहे. परंतु या या प्लॉटमध्ये पण आपल्याला असं वाटतं की हिरवीगार खूप छान हळद आहे. पण आता एक लक्षात जर घेतलं आपण तर साधारणतः या हळदीमध्ये सडीचा प्रादुर्भाव जास्त आहे. आता हे बघा, एक मिनिट, हे जे बघा, हे हे जे असा पट्टा जो राहते, जो हळदीवर हा पट्टा येतो, हे पिवळा पट्टा येतो, हे रेषा येतात, अशा हळदीले सडीचा प्रादुर्भाव, कणकुजीचा प्रादुर्भाव चालू झालेला राहते. हे एक आपण मागच्या व्हिडिओत पण तुम्हाला लोकांना सर्वांना सांगितलं होतं, ही एक काळजी घ्या. त्यानंतर हे असे जे पट्टे, प्रत्येक पट्टा, कुठलीही हळद अशी उपटली आपल्या शेतातली, हे असे पट्टे असणारी की त्याला सडीचा प्रादुर्भाव राहतो. जेव्हा जास्त सड होते त्यावेळेस अशा पद्धतीनं पान आकसते. हे एकदम डोळ्यांना लक्षात येते, असा डाग पडून हे पान आकसल्यासारखं होते. हे आकसण्यासारखं होणं म्हणजे थोडीशी सड जास्त आहे. आता आपण प- पाहू शकता या एवढे याच प्लॉटमध्ये फक्त त्याचा सडीचा प्रादुर्भाव दिसते. आपण त्यांच्या घरच्या बेण्यात पण चक्कर मारू. हे त्यांचं घरचं बेणं आहे. यामध्ये सडीचा प्रादुर्भाव नगण्य आहे, म्हणजे ब- अर्धा एक टक्का असेल, जास्त नाही. परंतु तरी पण आपल्याला सडीची काळजी घ्यावं लागणार. हे असे पानं जे राहतात, ज्या पानाला असा कलर कलर देण्यासारखं वाटतं ब्रशने, ज्या हातानं रंग रंगवतात ना लहान मुलं, त्या टाईपचं जे पान होत असते त्याला कणकूज राहते. तर एवढा चांगला प्लॉट आहे, परंतु कणकुजीनं जायला नाही पाहिजे, ही एक आपण काळजी घेतली पाहिजे. हे या पद्धतीचं हे जे पान आहे तिथं पण जास्त सिरियस. हे बघा, हे पान दाखवा त्यांना. हे जे असं या पद्धतीचं जे पान आहे हे जास्त झालेलं आहे. तर हे कणकुजीचा थोडासा आहे प्रादुर्भाव, पण हळदीचं नियोजन खूप छान आहे यांचं. जर नियोजनाची गोष्ट केली तर यांचं बेड, साऱ्या गोष्टी खूप छान आहेत. त्यानंतर हे जे आहे थोडं उघडं पडलेलं, खूप कमी प्रमाणात उघडं पडलेलं आहे. हे उघडं पडलेले जर कांड्या राहिल्या, ह्या अशा उघड्या पडल्या जर कांड्या आपल्या, तर जवळपास दहा टक्के आपलं नुकसान होत असते. ह्या कांड्या बुजल्या पाहिजे. हे बघा, हे अशा तरी सुद्धा हे बेड पहा, बेडची रुंदी पहा. जे सुरुवातीपासून आपण सांगतो बेडची रुंदी कशी असायला पाहिजे, डोजेस दिल्यामुळे यांचे फुटवे पहा, सारी क्वालिटी एक नंबर आहे. परंतु यावर्षी शेतकऱ्यावर निसर्ग कोपला, त्यामुळे ह्या गोष्टी होत आहेत. ही जे हे जे एक आपण करप्यासाठी घाबरतो, हा करपा नसतो, हे भेसळ राहते या हळदीले. हे एखादं जे झाड राहते याला काही घाबरायचं काम नाही, हा कव्हर पण नाही होत कोणतं औषध टाकलं तर. याची देठ लांब राहत असतात. हे थोडंसं दाखवा, याची देठ, हा ही भेसळ आहे.
हे चालेल ना?
हे असे देठ ज्याचे लांब राहतात, पान लंबुळ, या पानात आणि या पानात तुम्हाला फरक जाणवते. ही भेसळ राहते, ही काढून टाकायची किंवा हे जे आहे याला काही घाबरायचं नाही आपण. हे आपण एक थोडक्यात आपण या प्लॉटचं एक निरीक्षण केलं, त्या माध्यमातून ह्या गोष्टी आपल्याला ज्या जाणवल्या त्या त्यांच्यासोबत आपण शेअर केल्या. तरी आपण माऊलीला विचारू ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या त्यांना आज त्या भेटीमुळे काय फायदा झाला, हे पण जे काय सडीचं आहे ते लक्षात आल्यामुळे त्यांचं समोरचं नुकसान पण आपण टाळू शकतो. दुसरं, माऊली हरभरा पिकाला सुद्धा रेडी फार्मची ट्रीटमेंट करतात.
रेडी रेडी फार्म
रेडी फार्म आणि त्यासोबत बुरशीनाशक स्प्रिंट लावलं.
लावलेलं
काही ठिकाणी थ्री सिक्स्टी जे नवीन उत्पादन आपण सांगितलं लोकांना ते पण लावलं.
ते बी लावलं.
तर त्यांना रेडी फार्मचे काय अनुभव येतात ते सुद्धा सांगतील. आणि बाकी थोडक्यात माऊली त्यांचं मनोगत आपल्या या सर्व्हिसबद्दल किंवा त्यांना काय वाटतंय आमच्यासोबत जुटून हे सर्व सांगतील.
रेडी फार्ममुळं माझ्या चाळीस एकरातली सोयाबीन मला एक बॅग पण मोडायचं काम पडले. आमच्या गावातच वीस वीस पंचवीस पंचवीस बॅगा लोकांनी मोडल्या, पण मला एक बॅग पण नाही मोडायचं काम पडलं. रेडी फार्ममुळे रेडी फार्मचे रिझल्ट उगवण शक्तीच्या बाबतीत फार चांगले आहेत.
आणि हरभरा पण त्यांनी लावला, हरभऱ्याला पण
हरभऱ्याला बी लावला, आता हरभरा बी दाट वाट निघला.
हरभरा चांगला निघाला. आणि त्यांनी सुरुवात ही हळदीला सोडण्यापासून केली होती. हळद लावल्यानंतर सोडल्यानंतर एकसारखी युनिफॉर्म हळद जर्मिनेशन व्हायचे.
नाही नाही हळदीत बी रेडी फार्म दिला भाऊ.
हा हळदीला पण रेडी फार्म त्यांनी दिलेला आहे.
रेडी फार्म लावूनच त्याचा हौदच तयार केला आपण.
तर हे आमचे गजानन माऊली, ज्यांच्याकडे एक एकर, दोन एकर, पाच एकर शेती राहते, त्यांची पिकं चांगले असणं काय वावगं नाही, कारण त्याला उठल्या बसल्या तिथं जायला लागते.
नाही, आपल्याकडे साठ एकर आहे.
माव माऊलीकडे साठ एकर जमीन आहे, त्यानंतर मोठा व्याप आहे, एकत्र कुटुंब आहे. म्हणजे आपल्याला त्यांची जेवढं समजा त्या कुटुंबाबद्दल जेवढं चांगलं बोलता येईल की बाबा या काळात तिघं भाऊ एकत्र आहेत. त्यानंतर फॅमिली वेल एज्युकेटेड आहे. माऊलीचा एक मुलगा आयुर्वेदात चांगली प्रॅक्टिस करतो, डॉक्टर आहे. मुलगी त्यांची उच्च शिक्षित आहे, चांगल्या ठिकाणी
बेंगलोरला आहे, बेंगलोर.
बेंगलोरला चांगला जॉब करते. हा सारा एज्युकेशन झालं, हे सारं त्यांनी शेतीच्या भरोशावर. आणि त्यांचे मोठे बंधू शिक्षक, ते रिसोडा सर्व कुटुंबांना तिथं हे करतात. अजून एक बंधू आहेत दिलीपराव, ते सुद्धा शेतीमध्ये त्यांना मदत करतात. हे असं सर्व व्याप पाहत असताना छोटी मोठी शेती असली तर ठीक आहे, परंतु एवढी मोठी शेती एवढ्या चांगल्या पद्धतीनं करणं, बारकावे लक्षात ठेवणं, मजुराचं साऱ्या मजुराची अवेलेबिलिटी करणं, पाण्याचं नियोजन करणं, ह्या साऱ्या गोष्टी यांच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची यांच्याकडनं शिकण्यासारखी, यांनी ड्रीपला जे लोक व्हेंचुरीनं खतं देतात, काही लोक पंपानं खतं देतात, या यांनी मोटर लावली.
आपलं मोटर नाही, एक
एकची मोटर लावून पाणी त्याच्यामध्ये सोडतात. तर आम्ही काय सांगितलं होतं की बाबा जेवढ्या फास्ट तुम्ही खत ड्रीपमध्ये जाईल तेवढा त्याचा फायदा जास्त होईल. त्यामुळे त्यांनी एकची मोटर लावून त्यामध्ये खत सोडतात. एकरी दीडशे लिटर पाणी औषधाचं, दीडशे ते दोनशे लिटर पाणी तयार करून आम्ही सांगतो मिनिमम दीडशे लिटर एकरी पाणी गेलं पाहिजे.
दोनशे दोनशे दोनशे
आता त्यांनी कॉक चालू केला या नळीनं, असं
यात पाणी आलं. केला ना.
या टाकीत पाणी आलं, हे पाणी हे असं टाकीत पाणी आलं, याच्यात खत टाकता ते, याला असा इथून कॉक लावला, हा कॉक या मोटरला घेतो.
जास्त होतं
या या मोटरचं जे कनेक्शन आहे फिल्टर, इथं फिल्टर लावलं जेणेकरून ब्लॉक होऊ नये.
मोटर फिल्टर लावले, फिल्टर लावून फिल्टर ब्लॉक होऊ नये.
वर लागलं.
हे हे बारीकसं त्याने फिल्टर जे आपण पाण्याच्या पाण्याच्या टाकीले जे लावतो, नळाचं पाणी घेतो, तर त्यांनी जवळपास दीडशे ते दोनशे दोनशे लिटर पाणी आठ मिनिटात नाही आठ मिनिटात जाते.
वर काढले आठ मिनिटात
म्हणजे पाण्यावर पण त्यांचं बॅलन्स राहते. हे एक मोठं म्हणजे प्रयोग करत असतात हे लोक. दुसरी महत्वाची गोष्ट आहे गावासाठी पण सोशल, जो नदीवर कट्टा आहे तर या कट्ट्याला गाव वर्गणीतून हे लोक मदत करतात. यांना आम्हाला वाटते, परंतु या गावात लोक लोकवर्गणी करून ह्या ज्या गोष्टी येतात हे करतात. हे एक मोठं या गावाचं कौतुक करण्यासारखं आहे. त्याच्यात सुद्धा माऊलीचा मला वाटते सिंहाचा वाटा राहते.
रामकिशन बंधू हनुमान.
रामकिसन बंधू, माऊली, भागवतराव हे दोघं चौघ जे लोक आहेत हे सिंहाचा वाटा राहते. हे एक महत्वाचं आहे. ह्या साऱ्या गोष्टीचा व्याप सांभाळून शेती करतात, त्यामुळे ह्या छोट्या मोठ्या गोष्टी होणं साहजिक आहे. तरी पण ही कणकूज खूप कमी प्रमाणात आहे बाकी लोकांच्या शेताच्या तुलनेत. याला आपण आता थोडंसं हा पाणी कमी सांगितलं त्या पद्धतीने दिलं.
तर पाणीच नाही, पाणीच नाही म्हणून पाणी खूपच कमी आहे. पाणी वरच्याच पाण्यावर आहे आज.
याला आता आपण एक कॅन्डल रूट आणि एखादं कुठलं बुरशीनाशक याची ट्रीटमेंट देऊ आणि हा प्लॉट अजून व्यवस्थित येईल. या प्लॉटचं बाकी उत्पन्न व्यवस्थित येईल असं आमची अपेक्षा आहे. यांचं आता आपण बारकाईनं निरीक्षण पहा. हे ड्रीप आहे यांचं, एवढा मोठा खटला आहे गजानन माऊलीचा. यांनी हे जे तार तार लावले, बारीक गोष्ट आहे पहा, याला कलर लावून लावले का तर हे जंगतात, जंगाटतात, जंगाटून खराब होतात, मोडतात.
वीस राहील.
म्हणजे ह्या बारीक बारीक गोष्टी जे आहेत. धन्यवाद. आजचा व्हिडिओ आम्ही जनरल खूप लंबा आहे, परंतु सर्व लोक पाहतीलच अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. Manoj Jadhav, Manoj fertilizer.